राम राम शेतकरी बंधूंनो, मी Ganesh Wandare स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, आज मी या ठिकाणी कांद्याच्या प्लॉटमध्ये आहे आणि कांद्याची लागवड करून आज ऐंशी ते पंच्याऐंशी दिवस झालेले आहेत आणि या अवस्थेमध्ये असताना कांद्याची हाईट कमी करून आपल्याला फुगवण अधिकच्या अधिक करणं महत्त्वाचं ठरतं. तर याच माध्यमातून कुठल्या प्रकारचे जे काही खतं आहेत हे या ठिकाणी दिले पाहिजे ते मी तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये सांगणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, यावेळेस याच अवस्थेमध्ये असताना कांद्याची पात बऱ्याच ठिकाणी वाढलेली आपल्याला दिसते आणि कांदा त्या खाली पोसत नाही किंवा वा त्याची फुगवण होत नाही. तर या अवस्थेमध्ये असताना आपल्याला काय करायचं आहे की झिरो झिरो पन्नास एक पाच किलो पाटपाण्यासोबत किंवा ड्रिपच्या माध्यमातून एक एकरी प्रमाणाला द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर एक आठ दिवसानंतर पोटॅशियम शोनाईट पाच किलो प्रति एक एकरासाठी ड्रिपच्या माध्यमातून किंवा पाटपाण्याच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं आहे. याच्या माध्यमातून काय होणार शेतकरी बांधवांनो की कांद्याची अधिक फुगवण होण्याला आपल्याला मदत होणार आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो हे खतांची मात्रा तुम्हाला सांगितली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.